मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. नाशिकच्या प्रभाग क्रमांक 26 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी सौ रश्मी हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज चुंचाळे गाव या ठिकाणी प्रचाराचे नारळ फोडत प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. दरम्यान प्रभाग क्रमांक 26 मधून भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार रामदास मेदगे, ॲडव्होकेट निलेश पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या वतीने उमेदवारी करीत आहेत. या दरम्यान यावेळी भाजपचे अधिकृत उमेदवार यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. दरम्यान या प्रचाराचा शुभारंभ प्रसंगी भारतीय जनता पार्टी पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चुंचाळे गावातील मारुती मंदिरामध्ये भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीने या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला.
आज आपला प्रभाग क्रमांक 26 येथील आपले भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार रामदास दादा मेदगे, त्याचबरोबर आपले कायदा आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट निलेशजी पाटील, आमच्या भगिनी मोहिनी अशोक पवार हे आपल्या भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत. गेल्या अनेक वर्षापासून चुंचाळ्याची प्रगती पाहिजे तशी झाली आहे का?
नाही झाली, नाही.
नाही झाली, बरोबर. करायची ना आता?
कोटीने घेऊन नाही झाली ना कोणाच्या घराजवळ.
चुंचाळ्यामध्ये झाले असतील, प्रभाग क्रमांक 26 मध्ये झाले असतील, ते फक्त आणि फक्त कमळामुळे झालेले आहे, सीमाताईमुळे झालेले आहे. आपल्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांनीच या प्रभागामध्ये निधी दिलेला आहे. फक्त आयत्या आमदारांच्या कार्यक्रमांना यायचं, नारळ फोडायचे, पीक कापायचं, याला नगरसेवक म्हणत नाही. त्यांनी स्वतःहून काय प्रयत्न केले आहे या प्रभागासाठी हे महत्वाचं आहे. आपल्याला आता आयत्या बिळावर राघोबा नकोय. आपल्याला स्वतःहून काम करणारे लोक पाहिजे, ज्यांना जनतेच्या समस्यांची भावना माहिती आहे, ज्यांना कळतंय की आपले नागरिकांना काय त्रास सहन करावा लागतोय, असेच नगरसेवक आपल्याला निवडून द्यायचे आहे. आपले 26 मधले आपले आत्ताचे जे उमेदवार आहेत हे अतिशय तळागाळातले काम करणारे नगरसेवक आहेत. कोणाला वाटलं होतं का एखाद्या कामगाराला नगरसेवकाचं तिकीट मिळेल? तरी पण भारतीय जनता पार्टीने अशोक भाऊंवरती विश्वास ठेवलेला आहे. आपले रामदास दादा मेदगे ज्यांचं अतिशय चांगलं काम चुंचाळ्यातलं आहे आणि ते चुंचाळ्यातलेच भूमिपुत्र आहे, ते तुमचाच मुलगा आहे. त्याच्यामुळे आपल्याला अतिशय चांगले कष्ट घेऊन 10-12 दिवस रक्ताचं पाणी करून आपल्याला फक्त आणि फक्त कमळाला फुलवायचं आहे. तुमच्या सगळ्यांची खूप मदत लागणार आहे. कोणी काहीही आमिष दाखवलं, कितीही पैसे दिले, काहीही दिलं, घेऊन टाकायचं.
कशाला आपलं मत विकायचं, कशाला कोणाला?
आपण जे पाहिजे ते घेऊन टाकायचं, परंतु मतदान केंद्रामध्ये गेल्यावरती आपले डोळे हे फक्त नरेंद्र मोदींच्या कमळाकडे गेले पाहिजे, देवेंद्रजींच्या कमळाकडे गेले पाहिजे. 50-50 वर्ष आम्ही भारतीय जनता पार्टीसाठी काम केलेलं आहे, यांच्यासाठी काम केलेलं आहे, अशा कार्यकर्त्यांसाठी काम केलेलं आहे. म्हणून आपल्याला पूर्ण नाशिक पश्चिम मध्येच नाही तर पूर्ण नाशिकमध्ये फक्त भारतीय जनता पार्टीचा महापौर बसवायचा आहे. बसवणार ना? 26 मध्ये कमळ फुलवणार ना? आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांच्या पाठीशी तुम्ही सगळेजण राहा, एवढीच मी तुम्हाला सगळ्यांना आमदार सीमाताई हिरेंकडून कळकळीची विनंती करते. तुम्ही सगळेजण आम्ही तुमचा
ते सर्व नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात जे आपले भारतीय जनता पार्टीचे जे चारही उमेदवार आहे त्यांच्या प्रचाराचं नारळ फोडण्यासाठी येथे दक्षिणमुखी हनुमान मंदिर या मंदिर हनुमानरायाचा आशीर्वाद घेऊन आपण सुरुवात करत आहोत. आणि आपण ही निवडणूक या निवडणुकीला समोर जात असताना आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब असतील आणि आपले ज्यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या राज्याचा जो गाडा आहे तो एकदम यशस्वीपणे पुढे चाललेला आहे, ते आपले देवेंद्रजी फडणवीस असतील आणि आपले नाशिक जिल्ह्याचे उत्तर महाराष्ट्राचे नेते संकटमोचन गिरीशभाऊ महाजन यांच्या विचारांनी आम्ही ही निवडणूक पुढे लढवत आहे. त्याचबरोबर आपल्या नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार सीमाताई महेश भाऊ हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या विचारांनी आणि यांच्या आदेशाने आम्ही ही निवडणुकीला समोर जात आहे. तर मला येथे सांगायचं आहे की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना का निवडून द्यावे, कारण की तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे जे पंतप्रधान आहे ते भारतीय जनता पार्टीचे आहे आणि आपले जे मुख्यमंत्री आहे ते सुद्धा आपले भारतीय जनता पार्टीचे आहे. ते तसंच आपण बघितलं तर आपल्या नाशिक पश्चिमचे जे आमदार आहे ते सुद्धा आपले भारतीय जनता पार्टीचे आहे. तर वरपासून खालपर्यंत जर सगळे आपले भारतीय जनता पार्टीचे आणि आपल्या विचाराचे माणसं आहे तर नाशिक महानगरपालिकेमध्ये प्रभाग 26 मध्ये सुद्धा जर ह्या भारतीय जनता पार्टीच्या विचाराचे व जर आपल्या विचाराचे आणि आपल्यातले माणसं जर निवडून दिले तर नक्कीच आपल्या प्रभागातला विकास करण्यासाठी या सगळ्या गोष्टीचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. आता आपण बघतोय की पुढच्या वर्षी आपल्याकडे कुंभमेळा येत आहे आणि कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे निधी उपलब्ध होत आहे. तर त्या निधीचा सर्वात जास्त उपयोग जर आपल्याला करायचा असेल तर आपला पक्ष सत्तेमध्ये आहे, देशामध्ये आपली सत्ता आहे, राज्यामध्ये आहे आणि आपला आमदार सुद्धा.
आणि हे सगळ्या गोष्टी जर आपल्याला आपल्या प्रभागाचा विकास करून घ्यायचा असेल तर तुम्हाला सर्वांना इथं माहिती आहे की ज्या पक्षाची सत्ता असेल, ज्या पक्ष आणि ते सगळं करत असेल, आपल्याला माहिती आहे कितीही काही झालं तर नाशिक महानगरपालिकेमध्ये हा भारतीय जनता पार्टीचाच महापौर बसणार आहे. स्थायी समितीमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचा असणार आहे. आणि हे सगळ्या गोष्टी जर भारतीय जनता पार्टीच्या जर असतील तर प्रभाग 26 मध्ये नगरसेवक सुद्धा भारतीय जनता पार्टीचे असले पाहिजे, तरच आणि तरच विकास होऊ शकतो. आणि अनेक लोक इथं येऊन माझाच माहीत आणि माझंच आहे. आता आपण हे 7 ते 8 वर्षापासून बघतोय, आता त्यांचे काही पत्रक फिरतायत, त्याच्यामध्ये 280 कामं केल्याचा उल्लेख आहे. आज आपण जाधव संकुला गेल्यानंतर, आशीर्वाद नगरला गेल्यानंतर तिथे बोलू आपण काय विषय असेल. पण इथं सगळे चुंचाळे गावाचे रहिवासी आहे, म्हाडाचे आशीर्वाद नगर जाधव संकुलमध्ये सर्व रहिवासी इथे आहे. आमच्या चुंचाळे गावामध्ये एकही नागरिकांनी इथं हात वरती करून दाखवा का चुंचाळे गावामध्ये कुठलं 1 रुपयाचं काम झालेलं आहे. आशीर्वाद नगरमध्ये तुम्ही जर गेले तर आजही कच्चे रस्ते, पाण्याच्या खूप मोठ्या समस्या आहे. नको तिथे पाण्याच्या टाक्या बांधून ठेवलेल्या आहेत, त्या 3-3 वर्ष झाले पाण्याच्या टाक्या बांधून, त्या पाण्याच्या टाकीमध्ये एक थेंब पाण्याचा नाही. मग हा जो निधी आहे स्वतःच्या स्वार्थासाठी आपण तो निधी म्हणजे कुठेतरी कमिशन पोटी कशापोटी तो का कुठल्या चुकीच्या ठिकाणी वापरायचा आणि त्याप्रमाणे आपला स्वतःचा आर्थिक फायदा करून घ्यायचा आणि महानगरपालिकेचे पैसे जे आहे खिशात घालायचा आणि नागरिकांसाठी त्या पैसे खर्च करून कुठला उपयोग होत नाही. आज जर आपण जर बघितलं तर आपल्या एक्सलो पॉईंट पासून तर चुंचाळे गावापर्यंत येणारा हा 18 मीटरचा रस्ता आहे. हा 18 मीटरचा रस्ता असेल, या रस्त्यात कुठल्या प्रकारे रुंदीकरण नाही, डांबरीकरण नाही, गावामध्ये कुठल्याही प्रकारचं काम नाही. आणि वारंवार तुम्हाला सांगतो, आपल्या गावामध्ये म्हणजे 10 बाय 10च्या या खोल्या असल्या, पाठीमागे मी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की 10 बाय 10च्या खोल्या आहे आपल्या इथं, हे कामगार वर्ग आहे. तर या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला आपल्या जे विद्यार्थी आहे, आपल्या ज्या बहिणी आहे, जे आपले भाऊ आहे, यांच्यासाठी आपल्या येण्यासाठी कुठल्या अडचणी का नाही. आपल्याला इथून आपण सकाळी सगळेजण मॉर्निंग वॉकला जातो, नाईट वॉकला जातो, तर आपल्याला इथून एक्सलो आणि गरवारे या अशा ठिकाणी जात असेल, या सगळ्या सुविधा जर आपल्याला इथे जर आणायच्या असतील आणि आपल्या गावामध्ये आणायच्या असतील तर आपल्या आमदारांच्या माध्यमातून, आपल्या मुख्यमंत्री असतील, गिरीश भाऊ असतील, आणि नुसता नाशिक महानगरपालिकेचा निधी गावासाठी म्हणजे विकास करण्यासाठी पुरत नाही, तर आपल्याला सत्तेच्या जो सत्तेमध्ये पक्ष आहे त्या पक्षाला आपल्याला बघावं लागेल आणि ती निवडणुकी आणावं लागेल. आता काही लोक आपल्या इथं असे पण आहे, 8-8, 10-10 वर्षे त्यांना म्हणजे एक 12 वर्षापूर्वी, 13 वर्षापूर्वी लोकांनी त्यांना खूप प्रेम दिलं, डोक्यावर घेतलं, पण त्यांची निवडणूक झाल्यानंतर 8 ते 10 वर्षे ते कुठल्याही समाज कार्यामध्ये कुठे कोणाचे नव्हते, कोणाचे सुखात नव्हते, म्हणजे ते एकदम त्यांच्या त्यांच्या पद्धतीने एकदम कमर्शियल जीवन जगत होते. आणि 10 वर्षानंतर त्यांच्या प्रभागाची त्यांना जाग आली आणि जाग आल्यानंतर त्यांना कळतंय की प्रभागाची खूप दुरावस्था झालेली आहे.
निवडणुका जाहीर झाल्या.
15 जानेवारी रोजी आपल्याला महानगरपालिकेचं मतदान इथं होणार आहे. तर भारतीय जनता पार्टीने रामदास भाऊ मेदगे, रोहिणीताई पवार आणि मी, तसेच भारतीय जनता पार्टीचे जे चार उमेदवार असतील, अधिकृत उमेदवार, त्यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. आज भारतीय जनता पार्टीचा प्रभाग क्रमांक 26 इथे आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ इथे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरचिटणीस सौ सीमाताई हिरे यांच्या कन्या रश्मिताई बेंडाळे यांच्या हातून, तसेच संघटन मंत्री विजयी चौधरी यांच्या हातून आज इथे पार पडणार आहे. तर आज या चुंचाळे गावचे भूमिपुत्र रामदासजी मेदगे यांनी इथे आयोजन केले. या प्रसंगी इथं उपस्थित आमचे मार्गदर्शक विजय अण्णा मेदगे, बाळासाहेबजी बोराडे आणि इथे सर्वच ग्रामस्थ आणि आकाशजी गोवर्धने जे आमचे सहकारी आहेत, त्यांच्या आज माध्यमातून इथं आज आपल्याला प्रचाराचा शुभारंभ करायचा आहे. तर मी इथे काही बोलणार नाही. बऱ्याच जणांनी सांगितलं इथं 150-200 कोटीची कामं झाली, परंतु आज आम्ही गावातून येताना आज तुम्हाला दिसत असेल की इथं काय 100-200 कोटीची कुठली कामं झाली. आणि जे देवाला मानत नाही, ज्यांनी कुठलाही ते देखील आज इथे उपस्थित आहे. तरी त्यांचा तर आपल्याला सर्वांना या बाबीचा, सगळ्या गोष्टीचा विचार करावा लागेल. आणि दुसरी गोष्ट, आज आपल्याला आपल्या प्रभाग क्रमांक 26चा चुंचाळे परिसर असेल, भोर टाउनशिप असेल किंवा जाधव संकुल असेल, इथे आपल्याला जर विकास करायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीचे सर्वच उमेदवार इथं प्रचंड मतांनी विजयी करावे लागतील. तरी मी सर्वांना, चुंचाळे गावचे ग्रामस्थ आणि परिसरातील सर्व नागरिकांना ही विनंती करतो की आमच्या भारतीय जनता पार्टीचे जे कोणी अधिकृत उमेदवार असतील त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं, हीच मारुती रायाच्या चरणी आज मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.